बातमी जळगावमधून. जळगावातील भोगावती नदीला पूर आलेला आहे. नदीतील अतिक्रमणामुळे प्रवाहाला अडथळा निर्माण झाला. पुरामुळे रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. कायमस्वरूपी उपाययोजनेची ग्रामस्थांनी आता मागणी केली आहे. व्यापारी संकुलामध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. दृश्य आपण पाहतोय जळगावमध्ये आहे. जळगावातील भोगावती नदीला पूर आलेला आहे. अनेक घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि घरगुती साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. जळगावमधील ही दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. घरगुती साहित्यांचं नुकसान झालेलं आहे, तर काही व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालेलं आहे.
आज वरणगावची परिस्थितीमध्ये बघितलं आहे की आज भोगावती नदीच्या पुलामध्ये भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे. आमची रेणुका माता मंदिरच्या पायऱ्याजवळ हे पाणी आलेलं आहे. आमच्या ते नदी पात्राचे दुकान आहे, त्या दुकानामध्ये पण पाणी शिरलेलं आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि नदी काठमध्ये जे बाया लोक राहत होते घरामध्ये, त्यांचे पण जीवितहानी म्हणजे बकऱ्या, मुर्ग्या आणि काही अन्य धान्याचं नुकसान झालेलं आहे. या प्रकरणात मी शासनाला विनंती करणार, हे बघा तुम्ही पाणी.